Welcome back to my channel Pooja ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि शेअर कमेंटसुद्धा करा. चला वळूया आजच्या विषयाकडे. तर सर्वप्रथम स्वामींचे दर्शन करूया. तर माझी सकाळची पूजा झालेली आहे. स्वामींना मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. तर माझी देवपूजा ही पूर्णपणे झालेली आहे. मी काही इथे शॉ शॉपिंगसुद्धा केलेली आहे, ते पण मी तुमच्यासोबत समोर शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ संपूर्ण छान बघा, आवडेल तुम्हाला. तर माझी पूजा झाली की माझं आसन खाली पडलेलं असतं, तर मग त्यावर ध्रुवी येऊन बसते आणि तीसुद्धा छान देवाचा जप करते, बडबड करते तिच्या भाषेतच, छान वाटतं ऐकायला. आणि मग तिचं लक्ष नसतानाच मग मी तिचा व्हिडिओ घेऊन घेतला. जर तिचं लक्ष गेलं असतं तर मग तिने मला व्हिडिओ घेऊ दिला नसता. तर बघा किती छान अशी माझी पिल्लू पूजा करत बसलेली आहे. आता तिचं मन भटकलं, पप्पांकडे तिचं लक्ष गेलं, तर आता ती चुळमुळ करायला सुरू केलेला आहे तिने. तर इथे माझी ध्रुवीसुद्धा पूजा करते, माझ्यासोबतच बसत असते ती. तर इथे मी काही गोष्टी बोलवलेल्या होत्या आणि काही गोष्टी इथे विकायला येतात खाली, तर मग अफोर्डेबल असलं तर मग मी घेऊन घेते, कारण की शॉपमधून घेतलं ते सुद्धा खूप महागात पडतं. आता पावसाळा लागला, म्हटलं झाडं घ्यावे, तर मी दोनदा गुलाबाचं झाड आणलेलं. मला गुलाब खूप जास्त आवडतं, पण ते काही जगलं नाही. तर मग आता विचार करत आहे की आणू की नाही. तर आज मी मसूरची डाळ बनवलेली आहे साबूत, पूर्ण मसूरची डाळ असते, छान लागते भाजी. तर भाजी करायचा पण विचार येतो रोज रोज काय बनवावं, तर मग आज मसूरची डाळच बनवून घेतली. तर रोज रोज नवीन नवीन वस्तू विकायला येतात खाली. तर आज टब, प्लास्टिकचे टब, बकेट्स वगैरे, स्टीलचे सुद्धा काही भांडे दिसले, पण मी हे सगळं वरूनच बघितलं. म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करून घ्या, पण मी खाली घ्यायला गेलेली नाही, मला जायचं होतं टब वगैरे घ्यायला, पण माझा स्वयंपाक वगैरे बाकी होता, त्यामुळे मग शक्य झालेलं नाही. आणि ध्रुवी पण झोपलेली होती, तर तिला एकटं टाकूनसुद्धा खाली जाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे नेहमीच काही ना काही वस्तू विकायला येतात. डीमार्टमधून सामान आणलेलं अजून मी ते काढलेलं नाही, तर वेळच मिळत नाही आहे. आणि इथे बघा बेडरूममध्ये जाळी लावलेली होती, तर कबुतरांनी सगळी फाडून टाकली आणि त्यातून आता कबूतर येतात तर प्रॉब्लेम होतो. तर आता मम्मीच्या पप्पांना म्हटलं की जाळी व्यवस्थित करून द्याल. इथे बघा माझं ॲलोवेराचं झाड आहे आणि त्या कुंडीत मी गुलाबाचं झाड लावलं होतं, पण ते काही जगलं नाही. हे माझं जेड प्लांट आहे आणि मनी प्लांट आहे, हे दोन्ही मी ऑनलाईन बोलवलेलं होतं. नर्सरीत जाते जाते करून राहूनच जात होतं, तर मग मी हजबंडला बोलली जाऊ द्या तुम्ही मला नर्सरीत केव्हा न्याल आणि केव्हा माझे झाड येईल, तर मग मी हे ऑनलाईनच बोलवले, छान आलेले हेल्दी प्लांट्स आहे आणि ग्रो पण व्यवस्थित होत आहे.
तर इथे प्लांट्स मला खूप जास्त आवडतात, नवीन नवीन प्लांट्स लावायला आवडतं, पण माझ्या घरामध्ये व्यवस्थित ऊन येत नाही, त्यामुळे झाडांना व्यवस्थित ब्रिदिंग आणि व्यवस्थित ऊन मिळत नाही शायद, त्यामुळे सुद्धा झाडं व्यवस्थित जगत नाही. इथे बघा ध्रुवीला मी म्हटलं की झुल्यावर बस, पण तिने तिच्या भावलीला झुल्यावर बसवला आणि झोका देत बसलेली आहे. मुलांना ज्या गोष्टीत आनंद मिळतो त्या गोष्टी त्यांना करा करू द्यायला पाहिजे, नाहीतर मग ते चिडचिड करतात आणि काही गोष्टी त्यांच्या मनाविरुद्ध झाल्या तर मग तर मग काय गोंधळ असतो त्यांचा तुम्हाला माहीतच असणार. आता ध्रुवी दिवसेंदिवस मोठी व्हायला लागली आहे आणि तिच्या काही स्वतःच्या मनाच्या गोष्टी आहेत जी ते आता व्यक्त करायला लागलेली आहे. तिच्या भाषेत आता ती बोलायलासुद्धा लागलेली आहे. खूप प्रयत्न करते नवीन नवीन शब्द बोलण्याचा, पण आम्हाला काही समजत नाही, पण ती बडबड करते तर ऐकावं असं वाटते. त्या दिवाळीपर्यंत ती छान बोलायला लागेल. ऑक्टोबरमध्ये तिचा बड्डे आहे, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल तिचा बड्डे. तर ऑनलाईन वस्तू आता सहा सहा तारखेला सेल होता, म्हटलं तिच्यासाठी छान ड्रेस घ्यावा, पण काही कारणास्तव राहून गेलं, तर मी नक्की तिच्यासाठी काही ना काही घेईल. तर इथे खाली विकायला आलेले होते ड्रेसेस. मला पेअरच घ्यायला आवडतो because मग खालचं वेगळं घ्या वरचं वेगळं घ्या, तर पेअर एकच होता आणि ही कुर्ती होती. छान आहे कलर, सुंदर एक वेगळा कलर दिसला, तर मग मी बाय करून घेतलं. थोडी मला साईजमध्ये थोडी ढिली होते, लांब लेंथमध्ये व्यवस्थित आहे, थोडं फिटिंग करावं लागतं बस. कलर वगैरे खूप छान आहे. याखाली मी एक तर प्लाझो घेणार नाही तर मग बघणार लॅगिन वगैरे सुंदर दिसणार रेड कलरची. आणखी एक हा हा एकच पेअर होता त्यांच्याकडे आणि हा या पेअरची ती चार साडेचारशे रेट म्हणत होती, तर पण तिने मला साडेतीनशेमध्ये देऊन दिला, म्हणजे दोन्ही मिळून मला पडलेलं साडेचारशेमध्ये. छान कलर आहे, टर्मरिक कलर आहे, माझ्याकडे होता पण नाही. आणि बघा प्रिंट पण किती छान आहे आणि कपडा खूप जास्त सॉफ्ट आहे, घालायला पण कम्फर्टेबल आहे. लेंथमध्ये शॉर्ट आहे, म्हणजे माझ्या साईजचाच आहे, पण जे साईज आहे ती डबल एक्सेल आहे, तर मग मला ते पण फिटिंग करावं लागेल. लेंथ व्यवस्थित आहे तर लेंथला काही प्रॉब्लेम नाही आहे, थोडी एक एक दोन दोन शिलाई मारावी लागेल. आणि पॅन्टची साईजसुद्धा व्यवस्थित आलेली आहे, पॅन्टमध्ये मला कुठल्याच प्रकारची फिटिंग करावं लागत नाही आहे. तिच्याकडे फक्त हाच पेअर उरलेला होता, तर मग मी घेऊन घेतला. तर अशा काही गोष्टी आल्या तर घेऊन घ्यायच्या, कारण की मग आपण दुकानमधून घेतल्या तर थोड्या महागात पडतं. खाली काही आलं की आपण भाव करून आपल्या रिजनेबल प्राईजमध्ये बाय करू शकतो. हे स्टँड मी ऑनलाईन बोलवलेलं होतं. व्हिडिओ शूट करायला खूप जास्त प्रॉब्लेम येतो, पण मला जेवढ्या हाईटचा पाहिजे नव्हता तेवढ्या हाईटचा आलेला नाही, पण ठीक आहे, माझं काम होऊन जातं. ते छान रोटेटसुद्धा होतं, आडवं पण होतं आणि उभं पण होतं.
आणि हे स्टँड आहे आणि याच्या साहाय्याने आपण याला उभं करू शकतो आणि याला एक क्लिप बटनसुद्धा दिलेली आहे, त्यांनी आपण सेल्फी वगैरे काढू शकतो. छान आहे स्टँड, पण थोडं उंच आणखी हाईटने असतं तर बेस्ट होतं, पण ठीक आहे. मी आता एक दुसरं मागवणार आहे ज्याची थोडी हाईट असेल, म्हणजे आपण दुरूनसुद्धा व्हिडिओ शूट केला तर तो व्यवस्थित आपल्याला दिसेल. स्टँड आपल्याला हलवायची गरज पडणार नाही. या हे स्टँड थोडं हाईटने कमी आहे, पण ठीक आहे, आपण कुठल्या उंच वस्तूवर ठेवून व्हिडिओ शूट करू शकतो. आणि हे बघा, हे आमच्या बेडरूममध्ये फर्निचर आहे, पण याचा आम्ही काहीच यूज करत नाही, कारण की हाईटवर पण भरपूर आहे आणि खूप वेस्टवाल्या वस्तू असल्या त्याच मग मी वरती ठेवून देते. ते ट्यूबलाईट आहे आणि बस या प्रकारची बेडरूम आहे. मी काही बेडरूम एवढी अरेंज केली नाही because रेंटने आहे. तर तर अशा पद्धतीने हे त्यांचेच पडदे आहे घर मालकांचे. किचनमध्ये फर्निचर आहे, तीन ब्लॉक आहे, अशा पद्धतीने तीन ब्लॉकेज दिलेले आहे. छान आहे, म्हणजे सामान ठेवायला बेस्ट आहे, वेगळं रॅक घ्यायची गरज नाही. हे सगळं फर्निचर आहे. या फर्निचरमुळे आम्हाला एक्स्ट्रा पाचशे रुपये द्यावं लागत आहे, म्हणजे आमचं घराचं रेंट असं आठ हजार आहे तर आम्हाला साडेआठ हजार द्यावं लागतं. तर इथे सगळं झालं की मी थोडंसं हेअर ऑइलिंग करते, कारण की हेअर ऑइलिंग खूप आवश्यक असते. काही लोकं काय करतं, केसांना तेल लावत नाही, मग त्यांना पोषक तत्व असे मिळत नाही आणि केस गळायला लागतात आणि त्यांची वाढसुद्धा कमी होऊन जाते. तर तुम्ही केसाला एनी टाईम ऑइल लावा, पण खूप नका लावू, पण थोड्या प्रमाणात लावा, पण लावा. जशा पद्धतीने मी माझ्या केसाला एनी टाईम ऑइलिंग असतं आणि जेव्हा तुम्हाला धुवायचं असते त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला लावायची गरज नाही आहे. सकाळी उठून तुम्ही हेअर वॉश करू शकता आणि शक्यतो तुम्ही हेअरफॉलवालं शॅम्पू वापरा, ज्याने तुमचं हेअरफॉल पण होणार नाही आणि हेअर ग्रोथ पण होणार नाही. पूर्ण रूट्सला तुम्हाला व्यवस्थित तेल लावायचं आहे. हेच हे जे तेल मी लावत आहे एकदम छान तेल आहे. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये बघा किंवा माझ्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. मी घरी बनवलेलं ऑइल आहे आणि माझ्या केस माझं एकही केस गळत नाही आणि माझ्या केसाची ग्रोथसुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही हे तेल नक्की ट्राय करा. मा मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा तुम्ही सगळं सामान घेऊन घरी तेल व्यवस्थित बनवू शकता. मी हे तेल सरसोच्या तेलामध्ये बनवलेलं आहे. तुम्ही तुम तुम्हाला तुम्ही कोकोनट ऑइलमध्ये सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने सगळ्या तुमच्या रूट्सला, लेंथला व्यवस्थित तुम्हाला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, ज्याने तुम्हाला माझ्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी मिळणार. आणि जेव्हा तुमचं हेअर ऑइलिंग होऊन जाणार तर व्यवस्थित बन बांधून घ्यायचं आहे, केस मोकळे ठेवायचे नाही आहे, कारण की ते गळायची भीती असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. श्री स्वामी समर्थ. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.